ही जुनी विहीर तुमची, जुनी विहीर पाणी येतच नव्हतं हिला, नाही का?
नाही, म्हणजे याची खोली कमी आहे आणि नवीन विहिरी आजूबाजूला भरपूर झाल्या ना.
हो. बर.
मीच सुद्धा नवीन विहिरी केल्यात.
6 महिन्याच्या नंतर हिला पाणी येत होतं, जी बंद पडलेली विहीर होती शेवटला
शेवटी शेवटी पाणी उगा 9-10 फूट यायचं असं, म्हणजे याच्यावर काय मोटर कधी बसवायचं काम पडत. पाहा तुम्ही, पडीत विहीर होती सर.
पडीत विहीर होती.
आता इतकं पाणी येतच नव्हतं पाणी.
म्हणजे हा अनुभव नवीन आहे बुवा सध्या.
हा.
म्हणजे तुम्ही याला मोटर सुद्धा ठेवली नाही बुवा,
नाही ना, पाणीच नव्हतं तर काय,
नाही,
पण जलतारामुळे हिला पाणी आलं पहिल्याच पावसामध्ये.
त्याला पाणी आलं.
आणि भाऊ जसं म्हणले त्याला मोठा बुंगला जो जुना होता तो चालू झाला म्हणजे याचा.
हो, त्याच्यामुळे पाणी आलं, नाही तर पाणीच येत नव्हतं.
ते चालू झालं.
हा मोठा नळ चालू झाला हिचा जुना.
आता ही म्हणजे थोडक्यात ही विहीर जी टेकाडवर आहे सगळ्यात उंच,
साधी गोष्ट तुम्हाला मी सांगतो,
हा एक आहे सगळं सगळं इकडं लवण दिसतंय.
इकडं सगळं लवण आहे, इतक्या टेकाडावर एवढं पाणी आलंय.
बरोबर बरोबर. मग याचा अर्थ ही जेवढी पाणी पातळी त्याच्यापेक्षा जास्त तिकडे पाणी आलं असेल.
हो,
याचा
बरोबर.
ती विहीर भरल्या.
लॉजिक दीपक भाऊ, या 40 एकरमध्ये जे 50 खड्डे केलेले आहेत, पूर्ण पाणी जमिनीच्या भूगर्भात गेलं आणि खाली टेकाड नाहीये.
हो. हा हा खाली. हा हा राईट, बरोबर आहे.
तुमचं हे जरी टेकाड असलं तर खाली पाणी साचून ज्यावेळेस वॉटर लेवल वाढायला लागली त्यावेळेस ऑटोमॅटिकली तुमच्या विहिरीतून ते पाणी यायला लागलंय.
बरोबर.
मी नेहमी सांगतो की शेतकऱ्यासमोरचे जे मुख्य प्रश्न आहेत ते सगळे जलतारानं सोडवलेले आहेत.
नक्कीच नक्कीच. हो बरोबर.
प्राणी पातळी वाढते, म्हणजे 2 पिकावरचा शेतकरी 10 पिकावर चाललाय, सगळ्या कुटुंबाला रोजगार भेटायला लागलाय. नंबर 2, कितीही पाऊस पडू द्या रानची वाढणार नाही, म्हणजे इंच भर पण जमीन वाया जाणार नाही, उत्पन्न वाढणार, ॲव्हरेज वाढणार.
नक्कीच. बरोबर. बरोबर.
आणि तिसरा फायदा मला तुम्हाला नेहमी सांगायचा आहे की ज्यावेळेस पावसाचा खंड पडतो, आता तुम्ही अनुभवताल खांडवीकर की ज्यावेळेस बखाड पडते पावसाची त्यावेळेस या खड्ड्याच्या माध्यमातून पाणी जे जमिनीत मुरणार आहे त्याचा ओलावा तयार होणार आणि तुमचे पिकं सुकणार नाहीत, ऊन धरणार नाहीत.
हो. खाली पाणी पातळी त्याला मुळा लागणार पाणी देईल ते.
यस, ह्या सगळ्या गोष्टी आहेत.
बरोबर
पहिलं पाणी पावसाचं पडलं, पाऊस पडला, कोपरे साचले तर वरून पाझरायचे एरी.
हा,
बरोबर आहे.
आता कुठं पाझरायला?
बरोबर.
आता बुडातून भुंगळे सुरू झाले.
बुडातून पाणी यायला म्हणजे खालची पाणी पातळी वाढायला लागली.
आणि विशेष जमिनीचे चारही कोपरे पिकायले.
हा,
जिथं कोपरे आता हे पाणी साचायचे या त्या कोपऱ्यात
हा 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 साचलं की जाय गेलं ते चिपट.
ते पाणी साचणार ना आता.
प्रत्येक जमिनीचं माझ्या जवळपास 20-10 गुंठे वाया जाईल.
म्हणजे 25 एकर मधून 2-3 एकर गेलं हो तुमचं.
तिथंच खड्डा घ्यायचा, मग त्या खड्ड्यावर बी पीक यायले आणि ते रानात बी यायला.
हा बरोबर.
ते शेतकऱ्यांनी जलतारा चालू केले.
बर.
प्रत्येक शेतकऱ्यांनी एक एकरमध्ये एक खड्डा बी घेतला तर जसं पाण्याचं वाहत वय हे त्या कोपऱ्याला एक खड्डा घेतला त्यात पाणी आटून जाईल ते, तर ते रान चिभडणारं रान ते आपल्याला कामी येईल.
हो हो. बरोबर आहे. हा
आणि दुसरी गोष्ट विहिरीला आपला फायदा होईल.
बर.
तर वरून पाझरणारं पाणी ते न पाझरता खाली बुंगळ्याद्वारे ते चालू होईल, जुन्या बुंगळ्याद्वारे असं.
जुने जे असतील ते. बरोबर. तर तुमच्या जुने विहिरीला जुने भुंगळे चालू करायचे असतील तर नक्कीच तुम्ही जलतारा हा विषय डोक्यात घ्या आणि तो विषय तुमच्या शेतात करा.
हो हो.
जास्त पैसे लागत नाहीत. करण्याची विधी आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये दिलेली आहे. एकच मिनिटात सांगतो, 4 बाय 4 बाय 6 फूट आकाराचा गड्डा पूर्ण उकरायचा. मुरुम खाली असेल तर खाली जरी घेतला तरी चालतो. त्याच्यामध्ये आजूबाजूचा जो दगड आहे त्या दगड टाकायचा, त्याच्यावरती लहान लहान गिट्टीवर टाकायची, त्याच्यावरती अर्धा ते 1 फूट मुरुम टाकायचा आणि त्या उताराच्या दिशेला केलेला गड्डा हा एक गड्डा जवळजवळ 3.5 लाख लिटर पाणी त्यात मुरणार आहे. एका मिनिटात हा विषय जलतारा लक्षात आलाही असेल.
दीपक भाऊ, मी आणखीन काही शेतकरी मित्रांना सांगू इच्छितो की एका एकरमध्ये
हो बर. हो
ज्या उताराला पाणी जाऊन साचतं त्या उताराला आपण 4 बाय 4 आणि 6 फूट खोलीचा मुरुम लागेपर्यंत खड्डा खोदतो.
हो.
एखाद्या शेतीमध्ये उतार दोन बाजूला असतो, अशा वेळी आपण दोन खड्डे खोदतो आणि त्या खड्ड्यामध्ये दगडानं पूर्ण बुजून घेणं त्याला अत्यंत आवश्यक आहे.
हो, बरोबर. बरोबर,
मग त्याच्यावर तुम्ही माती टाकू नका, कदाचित मुरुमही टाकू नका. दगड ओपन जर ठेवले तर फोर्सफुली पाणी जमिनीमध्ये जातं.
मध्ये जात.
दुसरी महत्त्वाची गोष्ट की काही ठिकाणी मुरुम 3 फुटावर लागतो, अशा ठिकाणी तुम्ही 2 करा, 3 करा एकरी.
हो,
काही ठिकाणी काळीची जमीन असते, अशा ठिकाणी आपण 6 फूट रुंद, 6 फूट लांब आणि 10 फूट खोल करतो, कारण काळीच्या जमिनीमध्ये पाण्याचा निचरा होणं खूप महत्त्वाचं असतं, ते रान पाणी धरतं.
बरोबर. बरोबर, हो.
अशा वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या खडकाळ म्हणजे जिथं परिस्थिती आहे अशा पद्धतीनं आपण याचं डिझाईन केलेलं आहे. मला मुद्दा म्हणून शेतकरी मित्रांना पुन्हा सांगायचं आहे की जलताराचे फायदे अगणित आहेत.
हो,
त्यातला एक अनुभव माझा तुम्हाला मी सांगू इच्छितो की आज शेतकरी पाण्यासाठी, उदाहरणार्थ एखाद्या शेतकऱ्याने बागायती शेती केली आणि उन्हाळ्यात त्याला पाणी कमी पडलं की तो कुठलाही क्षणाचा विचार करत नाही, लगेच बोरची मशीन आणतो की 1 लाख रुपयाचा बोर घेतो अशोक भाऊ, लगेच आडवे बोर घे विहिरीला, लगेच खाली घालण्याची तयारी कर.
बरोबर. हो हो,
अरे पण आडातच नसेल तर पाहुऱ्यात येईन कुठं?
येईल कुठं?
म्हणून जलताराच्या माध्यमातून मी सगळ्या शेतकरी बांधवांना हा विश्वास देऊ इच्छितो, म्हणजे माझा आत्मविश्वास तुम्हाला सांगतोय की तुम्ही जलतारा हा प्रत्येक गावांमध्ये प्रत्येक एकरामध्ये करा आणि या पद्धतीनं पाण्याला अडवा आणि पाण्याला भूगर्भामध्ये नेऊन साठवा, कारण माझ्या हिशोबानं पाण्याचा साठा हा जे वर नाही आहे, पाण्याचा साठा भूगर्भात आहे.
हो. हो, बरोबर.
मी हे सांगू इच्छितो की तुम्हाला एकही नवीन बोरवेल घ्यायची गरज पडणार नाही, एकही नवी विहीर खोदण्याची गरज पडणार नाही. तुमचे लाखो रुपये वाचतील, तुमच्या आहे त्या विहिरीच परत रिचार्ज होतील, आहे ते बोरवेल 24 घंटे चालतील.
बरोबर,
आणि त्याचंच उदाहरण अशोक भाऊच्या विहिरीजवळ आहे.
नक्कीच नक्की.
अशोक भाऊची ही विहीर टेकडावर आहे, आखाड्यावर आहे.
हो,
म्हणजे आजपर्यंत अशोक भाऊ सांगतायत की जलतारा होण्याच्या अगोदर आम्ही या विहिरीला पडीत म्हणून ठेवलेलं होतं, याच्यावर मोटर नाही, कुठले साधनं नाहीत, जनावराला पण पाणी याच्यातून ते काढत नव्हते.
बरोबर. बरोबर. बरोबर.
पण या 40 एकरवर 50 खड्डे झाले आणि पाहता पाहता जुलैच्या एंडिंगला अर्धी विहीर भरलेली आहे.
बरोबर,
म्हणजे आता ते विचार करतात की याचा पंप टाकायचा आणि परत या विहिरीला ॲक्टिवेट करायचं. म्हणजे ही खात्री मला शेतकरी बांधवांना द्यायची आहे की कुठल्याही नवीन सोर्सची गरज पडणार नाही. मी तर एवढं आव्हान करतो, शेततळ्याची गरज नाही आहे, तुमच्या धरणाची गरज नाही आहे, तुमच्या कॅनलची गरज नाही आहे, तुमच्या बंधाऱ्याची गरज नाही आहे. तुम्ही फक्त गावामध्ये प्रत्येक एकरामध्ये शोषखड्डा करा, तुमचं गाव 100% पाणीदार होईल.
नक्कीच. तर खूप चांगली माहिती दिली सरांनी आणि भाऊंनी पण, त्याबद्दल आभारी आहे. धन्यवाद. राम राम. राम राम सर.
राम राम.